पहिला मेघराज भाऊ कच्चाने खजूर पहिल्यांदा दोघांनी आखाड्यावर उतरायचं
दादा पालखीचे वस्ताद विक्रम अल्लाट आपलं या ठिकाणी चर्चेत स्वागत.
आणि त्यांना घेऊन जातील बाळासाहेबजी दांडेकर या स्पर्धेचे आयोजक बोला.
आणि
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव तांगडे मुळशी विजयी.
इकडं कुस्तीला प्रारंभ झाला. ब्याण्णव किलो दुसरी सेमी फायनल संग्राम इंदापूर.
ब्याण्णव किलो आदित्य पवार शिरूर लाल कास्टोम पहिला पुकार. विपुल गायकवाड पुरंदर निळा कास्टोम पहिला पुकार. पुढची कुस्ती ओंकार डुके इंदापूर लाल कास्टोम, अभिजित भोईर मुळशी निळा कास्टोम. ब्याण्णव नंतर गादी विभाग महाराष्ट्र केसरी गट पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टोम विरुद्ध आदेश दुबे निळा कास्टोम, श्रेयस कारले हवेली लाल कास्टोम विरुद्ध प्रतीक देशमुख मावळ निळा कास्टोम. पहिलवान तयार रहा. सत्त्याण्णव किलोला एकच कुस्ती गादी विभागामध्ये ओंकार येलगर विरुद्ध विशाल जाधव ही कुस्ती फायनलच्या बरोबर कुस्ती होईल. पहिलवान नोंद घ्या.
प्रणव बोत्रे खेड लाल पट्टी.
बालगट फायनल तयारी लागा पंचवीस किलो. प्रेमराज चौगुले इंदापूर लाल कास्टोम, विश्वनाथ जाधव भोर निळा कास्टोम. अठ्ठावीस किलो यशराज वायसे इंदापूर लाल कास्टोम विरुद्ध तुषार साळुंके वेल्हा निळा कास्टोम. छोटे पहलवान तयारी लागा. बालगट बालगटाची नावं पुकारल्याबरोबर गॅलरी सुद्धा हालचाल निर्माण होते. एवढं चैतन्य बालगटातल्या कुस्त्यांना येत असते.
लक्ष येतं ऐक.
खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सर्व पदाधिकारी धन्यवादास पात्र आहे.
हम्म. जास्त करून आपण हा तिकडलंच घेतो.
आणि मे महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या माध्यमातून बालगटाचं राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचं अधिवेशन येणाऱ्या काळामध्ये संपन्न होणार आहे.
आता तुला फ्लॅश दाखव. आता तिकडं काळोख होत. बंद केलंय. टॅप केलं तरी लय केलंय मी.
या
वस्ताद तानाजी शिंदे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
बघितलं क्लिक केलं की ते बाहेर जात केलं.
या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित असणारे
नाहीच
मला दिलीपजी मोडक सर, प्राध्यापक दिलीपजी मोडक सर, पैलवान तानाजी शिंदे पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचंय.
पाहिजे एकदम.
वस्ताद सुभाषजी साळुंके आपण एक पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येऊन थांबायचंय. कोचिंग एका एकानं करायचंय. ओंकार एका एकानं कोचिंग करायचंय.
ब्याण्णव किलो वजन गटातील दुसरी सेमी फायनल बलाढ्य ताकदीचे दोन पैलवान लढतायत.
कात्रजचे पैलवान दत्तानाना नलावडे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण या आखाड्यावरती यायचंय.
पैलवान भरत भरत येवले तसेच बापू शिंदे आपल्या या ठिकाणी चर्चेत स्वागत.
दत्तानाना नलावडे आपण आखाड्यावरती माती आखाड्याजवळ येऊन थांबा.
पैलवान अजय भोकरे आपल्या या ठिकाणी चर्चेत स्वागत.
ह्यो कसा आला?
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पहलवान राजेंद्रजी जगताप आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यापाशी थांबायचं.
पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धा
पैलवान महेश भोकरे आपलं या ठिकाणी स्वागत.
त्याप्रमाणे खडकवासला तालमीचे वस्ताद पहलवान दादा मते आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचं आहे.
वगैरे नको आपलं खाणं
पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धेचं नेटकं आयोजन करण्यामध्ये हातखंडा असलेले राजेंद्रजी जगताप आपण इकडे उपस्थित झालात, आपलं स्वागत आहे.
लाडाने म्हणतात
त्याचबरोबर युवराजजी शेडगे पैलवान दौंड केसरी त्यांच्या समवेत हनुमंतराव शेडगे आणि त्यांचे सहकारी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
इकडं मॅट आखाड्यावरती वरती पतंग हातात घेऊन बसलेली पोरं चला खाली उतरा.
तसं
वर नका बसू, चला पाठीमागा. पतंग हातात घेऊन बसलेले चला उतरा खाली पटकन. कुस्ती अंगावर पडले बाळा. पांढरा शर्ट घातलेला, लाल शर्ट घातलेला, चला पाठीमागा. शाबास. ओ एक अटीतटीची कुस्ती गांधीबाबा चालू आहे. सरपंच भरत पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक प्रदीप बोत्रे सर.
नाही आला कोणाचं तो
आखाडा क्रमांक राष्ट्रीय कुस्तीपंच ॲडव्होकेट पप्पू कालेकर सर.
व्हिडिओ नाही
साईड पंच
व्हिडिओ येते नाही त्याचा.
संदीप जगदाळे सर.
दरम्यान विश्रांतीची वेळ संपली. पुन्हा प्रारंभ.
आणि कंट्रोलर आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंड सर.
पुन्हा एकदा दुसऱ्या फेरीला सुरुवात. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड, तीस सेकंदाची विश्रांती आणि इकडं ब्याण्णव किलो दुसऱ्या सेमी फायनलचा गुणफलक लाल शून्य निळा दोन असा. यानंतरची कुस्ती लावण्यासाठी माती विभागामध्ये राजेंद्रजी जगताप उपाध्यक्ष पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ यांना विनंती आहे, यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण उपस्थित राहायचंय.
व्हिडिओ सांगितलं असेल त्यांनी व्हिडिओ आपली क्वालिटी त्यापेक्षा हाय क्वालिटी. व्हिडिओ आम्ही छोटा मोठा प्रोग्राम वगैरे असला ना व्हिडिओला हाच घेऊन जातात कॅमेरा.
हम्म.
पैलवान महेश भोकरे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. मुंढवा तालमीचे महेशजी भोकरे पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचं.
कॅमेरा बघितलं का? कॅमेरा बॅटरी चार्जिंग लावायचं ते उचलणार.
मुंढवा या ठिकाणी एक वर्षी त्यांना सुद्धा पुणे जिल्ह्याची निवड चाचणी घेतली होती.
आम्हाला परवडते नाही ते कॅमेरा.
त्यांच्यात नको.
आम्हाला परवडते नाही ना असे घेऊन असं
गतिमान कुस्ती करण्याची सूचना आली इकडं.
हा.
ब्याण्णव किलो वजन गटातील माती विभागातील पैलवानांना कुस्ती करा. बोटात बोट देऊ नका. पंच वारंवार आपल्याला सूचना करतायत.
हातात घेऊन फिरायची गरज नाही, ट्रायपॉड लावून असंच करावं लागतं आम्हाला सर.
शाबास, आक्रमक होतो इकडं विपुल गायकवाड दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा गुणाची कमाई लाल कास्टूमचा आदित्य पवार शिरूर तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारा.
गुणफलक लाल शून्य, निळा पाच.
हा होय. का बाजूला लावलेलं?
पाच गुणांची आघाडी ऋषिकेश काळेल पैलवान इंदापूरचा.
कुठे दिसत पण नाही. उजव्या हाताला का जेवणाच्या साईड?
पुढची कुस्ती
सत्त्याण्णव किलो वजन गट माती विभाग तयार राहा. सागर देवकाते लाल पट्टी, अंकुश बनगर निळी पट्टी, प्रणव बोत्रे खेड लाल पट्टी, यश वासवंत हवेली निळी पट्टी. आपल्या कुस्त्या लगेच होते. शेवटचे काही सेकंद बाकी.
लागले सत्तर
धमाखमाची कुस्ती इकडे. ब्याण्णव किलो वजन गटातील कुस्ती बराच वेळ झाला चालली आहे.
ब्याण्णव किलोची गाजूबाबाची पहिली सेमी फायनल सुरू आहे. सहा एक असा गुणफलक आहे.
पिसवरेगाव पुरंदर तालुका बाळासाहेबजी मुळीक आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बाळासाहेबजी कोलते हा आपलं या ठिकाणी.
कोणता?